माझा नवरा ज्या हॉटेलवर काम करत होता त्या हॉटेलची मालकीण विधवा होती. एके दिवशी ते दोघे हॉटेलवर बसलेले होते. तेव्हा मालकीण माझ्या नवऱ्याला हॉटेल आतून बंद करायला सांगितली आणि ती माझ्या नवऱ्याची पॅन्ट बाजूला करू लागली. आणि नंतर माझ्या नवऱ्याला या गोष्टी सहन झाल्या नाहीत. लगेच तो उठला आणि शर्ट काढू लागला. ती म्हणाली, आकाश, मला माहीत होतं मी तुला खूप आवडते, तरीही तू आतल्या आत दाबून ठेवत होतास. आज पूर्ण मोकळा करून मला शांत कर. आज फक्त मी तुझी आहे. आणि असं म्हणून तिने हॉटेलमधील सर्व कॅमेरे बंद केले आणि तिची साडी तिच्या हाताने काढू लागली. तेवढ्यात माझा नवरा तिला मदत करू लागला. तेवढ्यात ती म्हणाली, थांब जरा. तिने हाताने साडी बाजूला केली आणि पोत्यावर जाऊन थांबली. नंतर माझ्या नवऱ्याने तिला पोतेवरतीच. मित्रांनो, मला हे सर्व माहीत झाल्यावर मी एक प्लॅन केला. मित्रांनो, कथा खूप सुंदर आहे. शेवटपर्यंत बघितल्यावर तुम्हाला कळेल. मी दीपाली. मी एक 35 वर्षाची गृहिणी आहे. मला 2 मुलं आहेत आणि आमच्या घरापासून काही अंतरावर एक हॉटेल आहे. त्या हॉटेलवर माझा नवरा काम करतो. आमची परिस्थिती बऱ्यापैकी चांगली आहे. आमचं स्वतःचं घर आहे. आमची एक चारचाकी गाडीसुद्धा आहे. आणि हे सर्व माझ्या नवऱ्याने त्या हॉटेलच्या नोकरीवरूनच कमावलं होतं. माझ्या लग्नाला 7 वर्ष झाली. माझी दोन्ही मुले शाळेत जातात आणि मी हे स्वतःसाठी काम पाहत होते. परंतु माझा नवरा मला म्हणायचा, दीपाली, तू काम पाहू नकोस, कारण तू जर काम पाहिलं तर घरातलं आणि मुलांना कोण पाहिल. कारण माझ्या नवऱ्याचे आई-वडील म्हणजे माझे सासू सासरे गावी राहायचे. त्याचं आणि माझ्या नवऱ्याचं कधीच पटत नसायचं. ते त्यांच्या मोठ्या मुलाकडे राहत होते. माझ्या नवऱ्याचे आणि त्याचं कधीही जमत नसायचं. माझ्या नवऱ्याला ते सारखं घालून पाडून बोलायचे. त्यामुळे माझा नवरा हा त्यांना जास्त बोलत नसायचा. म्हणूनच सासू सासरे मोठ्या मुलाकडे राहतात. खरं तर त्यानेच आकाशला लहानपणापासून मोठं केलं, शिकवलं, पण त्याच्या स्वभावामुळे त्यांच्या आणि आकाशामध्ये कायम वाद व्हायचे. आकाश त्यांचा लहान मुलगा असून तो त्याला कमी लेखायचा. ते नेहमी त्यांच्या मोठ्या भावाच्या बाजूने असायचे. सगळं कौतुक त्यांचंच. त्यामुळे आकाशनंही मन घट्ट केलं.
त्यामुळे सासू सासरे गावातच राहतात आणि आम्ही आमचं स्वातंत्र्य आयुष्य जगतो. कधी फोनवर बोलणं, कधी एखाद्या सणाला भेट, बस एवढंच नातं उरलंय. मीही खूप वेळा वाट बघते कधी माझं आयुष्य फक्त घर आणि स्वयंपाक यापुरतं मर्यादित नसेल. कधीतरी मी स्वतःसाठी काही करू शकेन का? मी नोकरीसाठी खूप धडपड करत होते. माझे शिक्षण हे 12वी झालेलं होतं. तरीही माझा नवरा मला म्हणायचा, तू काम करायचं नाही, तुला काय कमी आहे, मी करतोय ना काम. परंतु मला असं वाटायचं की दोघींनी जर केलं तर मुलाच्या भविष्यासाठी आपण थोडेफार पैसे साठवून देखील ठेवू शकतो. म्हणून मी कामाच्या गडबडीत असायचे आणि शोधत देखील असायचे. एका ठिकाणी एका बाईने मला विचारलं की तुला काम करायचं असेल तर माझ्या ठिकाणी करशील का? ती बाई एक शिवण क्लास घेत होती. माझंही तसं मशीनचा क्लास झाला होता. त्यामुळे ती मला म्हणत होती, तू फक्त 2 तास यायचं आणि ते क्लास घ्यायचा. मलाही वाटलं ठीक आहे, म्हणून मी तिथे येण्यासाठी होकार दिला. संध्याकाळी घरी नवरा आल्यानंतर मी नवऱ्याला सांगितलं, अहो मला एका शिवण क्लासमध्ये शिकवण्यासाठी बोलावलं आहे, रोजचे 2 तास माझे तिथे जातील. माझा नवरा म्हणाला, अगं पण काय गरज होती आणि पगार किती आहे? तेवढ्यात मी म्हणाले, अहो ते पगाराचं काही नाही बोललेत. मग माझा नवरा म्हणाला, एक काम कर, काहीच गरज नाही बाहेर जाण्याची, मी तुला एक मशीन घेऊन देतो, तू घरीच ब्लाऊज वगैरे शिवून दे, त्यातून काय आले तर येऊ दे, नाहीतर बाहेर जाण्याची काही गरज नाही. आता माझा नवरा असा म्हटल्यानंतर मीही त्या बाईला सांगितलं की मला जमणार नाही. माझ्या नवऱ्याने मला बोलल्याप्रमाणे 8 दिवसातच शिलाई मशीन घेऊन घरी आला. मशीन आल्यानंतर माझा नवऱ्याला हातभार लागू लागला. थोडे थोडे रोजचे पैसे येऊ लागले आणि त्यातूनच घरही चालू लागले. माझा नवरा हा स्वभावाने शांत असला तरीही तो ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी एक गोष्ट झाली, ती म्हणजे त्या हॉटेलच्या मालकाचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आणि त्यानंतर सर्व दुकानाची जबाबदारीही माझ्या नवऱ्यावरती आली. माझा नवरा जुना कामगार असल्यामुळे त्याला सर्वच गोष्टी माहिती होत्या, त्यामुळे सगळी जबाबदारी त्यांच्यावरती पडली.
त्यामुळे माझा नवरा आता लवकर हॉटेल उघडण्यासाठी जातो. आता हळूहळू हॉटेलमध्ये त्या मालकाची बायको येत असायची आणि ती बायको हॉटेलमध्ये येऊन फक्त बसायची. तिला त्यातलं काहीही जास्त माहीत नसेल आणि माझा नवरा सर्व काही पाहायचा. संध्याकाळी रोजचा झालेला गल्ला हा तिला द्यायचा आणि अशी हळूहळू तिलाही माझ्या नवऱ्यावरती विश्वास बसू लागला. त्यामुळे ती कधी हॉटेलला यायची तर कधी घरीच बसायची. माझा नवरा पूर्ण इमानदारीने धंदा करायचा आणि संध्याकाळी पूर्ण झालेला गल्ला हा मालकिनीला द्यायचा. एके दिवशी मालकिनीला कोणीतरी माझ्या नवऱ्याबद्दल एकाचं दोन करून सांगितले. त्यानंतर मालकिनीने दुसऱ्या दिवशीच दुकानामध्ये कॅमेरे बसवले. दुकानामध्ये कॅमेरे बसवल्यानंतर माझ्या नवऱ्याला शंका आली आणि त्याने मला सांगितलं. मी म्हणाले, अहो तिला तुमच्यावरती विश्वासच नाही, त्यामुळे तिने कॅमेरे बसवले आहेत. परंतु आपल्याला काय फरक पडतो, तुम्ही तर प्रामाणिकपणे काम करताय. नंतर बरेच दिवस गेल्यानंतर मालकीण एक दिवस दुकानावरती आली आणि तिने माझ्या नवऱ्याला बोलावले आणि म्हणाली, आकाश, अरे तू बरेच दिवस झालं दुकानात काम करत आहेस आणि तू खूपच प्रामाणिकपणे कामही करतोस. मी बरेच वेळा तुझी परीक्षाही घेतली आणि तरीही तू सर्व यामध्ये पास झालास. त्यामुळे मी तुला पूर्ण हॉटेल तुझ्या ताब्यात देते आणि तुझा पगारही वाढवते. आता माझ्या नवऱ्याचा पगारही 25,000 रुपये केला होता आणि ती आता सर्व गोष्टी माझ्या नवऱ्याच्या विश्वासावर टाकून बिनधास्त राहायची. माझा नवरा म्हणाला, तुम्हाला नवीन काही माहिती नव्हतं म्हणून मी सर्व काही पाहत होतो, परंतु तुम्ही सर्व जबाबदारी माझ्यावरती टाकू नका. मला घरीही माझा वेळ द्यावा लागतो. तेवढ्यात मालकीण म्हणाली, तुझ्या घरी कोण आहे? माझा नवरा म्हणाला, अहो मॅडम, माझी बायको आणि मला 2 मुले आहेत. तशी मालकीण म्हणाली, बरं एक काम कर, तू तुझ्या बायकोला देखील इथे कामाला घेऊन येऊ शकतोस. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, नाही नको. मग मालकीण म्हणाली, मी उद्या तुझ्या घरी भेटायला येते, मला बघू दे. असं म्हणून ती माझ्या नवऱ्यासोबत दुसऱ्या दिवशी घरी आली. तिने आमचं घर पाहिलं, माझ्या मुली पाहिली आणि मला देखील पाहायला मिळाली होती.
साहजिकच ती एका श्रीमंत घरातली होती आणि ती माझ्यापेक्षाही दिसायला सुंदर होती. आणि त्यानंतर माझ्या पूर्ण संसाराचा नाश सुरू झाला. म्हणजे तिने स्वतःचा नवरा मेल्यानंतर एक 6 महिन्यानंतर माझ्या नवऱ्यावरती डोळा ठेवायला चालू केले. माझ्या नवऱ्याला सर्वच गोष्टी येत होत्या आणि माहिती होतं, त्यामुळे तिने सर्व विश्वास ठेवून दुकान त्याच्याकडे सांभाळायला दिले होते. आणि तिला ज्या वेळेला दुकानात यावं वाटेल त्या वेळेला ती येत असायची. एके दिवशी ती हॉटेलवर होती आणि माझा नवरा हे हॉटेलमध्येच एका टेबलावरती बसला होता आणि बराच वेळ झालं दुकानामध्ये कोणीच आलं नाही. आणि तिला माझ्या नवऱ्याकडे पाहून काय झाले कोणास माहीत. तिने माझ्या नवऱ्याला सांगितले, आकाश, बराच वेळ झालं कुणीच आलं नाहीये, एक काम करूया, तू हॉटेल घे लावून. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, पण मॅडम हॉटेल बंद का करायचा, कोणी बघतील तर काय विचार करेल. मग ती म्हणाली, अरे मी आहे, तू दुकान घे लावून, आपण जेवण करूयात, मी तुझ्यासाठी डब्बा आणला आहे. असं म्हणून तिने माझ्या नवऱ्याला दुकान बंद करायला लावलं. आतून दुकान बंद करून माझा नवरा आणि मालकीनबाई दोघेजण आतमध्ये जेवण करू लागले. जेवण करताना मालकीनने डब्यामध्ये भरपूर सारं गोड पदार्थ आणले होते, ते खाल्ले आणि माझा नवरा म्हणाला, मॅडम खूपच छान जेवण आहे. आता बंद असलेल्या हॉटेलच्या आतमध्ये मालकीन आणि माझा नवरा दोघेच होते. माझ्या नवऱ्याचीही मनामध्ये शंका येऊ लागली होती आणि मॅडम जेवत असताना देखील सतत माझ्या नवऱ्याकडे डोळे घालून पाहत होते. माझा नवरा म्हणाला, मॅडम तुम्ही आता घरी जा, मी पाहतो सर्व. तेवढ्यात मॅडम म्हणाली, अरे परंतु एक राहिलं. नवरा म्हणाला, काय? तेवढ्यात मालकीन म्हणाली, तुला आज मला जे हवं ते तुला द्यावं लागेल. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, म्हणजे काय द्यावं लागेल? तुम्ही काय म्हणतात मला काहीच कळेना. तेवढ्यात मालकीन उठली आणि तिने माझ्या नवऱ्याला धक्का दिला. माझा नवरा थेट जाऊन पोत्यावरती पडला आणि त्यानंतर तिने माझ्या नवऱ्याची जवळ आली आणि त्यांची पॅन्ट बाजूला करायला चालू केले. तसा माझा नवरा म्हणाला, मालकीन हे काय करताय? तेवढ्यात ती म्हणाली, अरे तुला सर्व काही समजते, उगाच वेड्याचं असून घेऊ नकोस. असं म्हणून ती माझ्या नवऱ्याची पॅन्ट बाजूला केली आणि नंतर माझ्या नवऱ्याला या गोष्टी सहन झाल्या नाहीत. लगेच तो उठला आणि शर्ट काढू लागला.
तसेच तिलाही वाटलं आणि म्हणाली, आकाश, मला माहिती होतं मी तुला खूप आवडते, तरीही तू आतल्या आत दाबून ठेवत होतास. आज पूर्ण मोकळा करून आणि मलाही शांत कर. आज फक्त मी तुझी आहे. आणि असं म्हणून तिने हॉटेलमधील सर्व कॅमेरे बंद केले आणि नंतर माझ्या नवऱ्याने तिला हाताने जागा दाखवली. ती तिथे आली आणि तिची साडी तिच्या हाताने काढू लागली. तेवढ्यात माझा नवरा तिला मदत करू लागला. तेवढ्यात ती म्हणाली, थांब जरा. तिने हाताने साडी बाजूला केली आणि पोत्यावर थांबली. नंतर माझ्या नवऱ्याने तिला पोतीवरती सुंदर वेळचा अनुभव द्यायला चालू केले. ती आनंदाने ओरडू लागली. म्हणून माझ्या नवऱ्याने मालकिणीच्या तोंडाला हात लावून धरलं आणि जोरजोराने आनंद देऊ लागला. मालकीण म्हणाली, आकाश, अरे किती दिवस झाले मी या गोष्टीची वाट पाहत होते. आज मला जे हवं होतं ते दिलंस. मी आज तुझ्यावरती खूपच खुश आहे रे. तुला जसं हवं तसं कर. असं म्हटल्यानंतर माझ्या नवऱ्याने तिला पूर्ण तिथे उलट केलं आणि पाय बाजूला करून पुन्हा जोरजोराने सुंदर वेळचा अनुभव चालू केला. माझ्या नवऱ्याने तिचं पूर्ण अंग लाल केलं होतं. माझ्या नवऱ्याने तिला तोंडाने सुंदर वेळचा अनुभव घ्यायला सांगितले. ती नाही म्हणाली. ती म्हणाली, मला या गोष्टीची सवय नाही. ती असं म्हणताच माझा नवरा नाराज झाला. मग तिने पहिल्यांदाच माझ्या नवऱ्याला तोंडाने सुंदर वेळचा अनुभव द्यायला तयार झाली. पहिले ती नाही म्हणत होती, पण नंतर तिला खूप मजा येत होती. माझा नवरा पण डोळे मिटून त्याचा हात तिच्या डोक्यावर ठेवला होता. तो तर स्वर्गाचा आनंद घेत होता. मी पण तिला असाच आनंद कधी दिली नव्हती. बराच वेळ गेल्यानंतर माझ्या नवऱ्याने पूर्ण तिला ओळखलं होतं आणि मालकीनेही माझ्या नवऱ्याला शांत केलं होतं. दोघांनीही एकमेकांच्या शरीराची भूक भागवली होती आणि आता मालकीण पण शांत झाली होती. तिने उठून सर्व साडी व्यवस्थित केली आणि जाऊन खुर्चीवर बसली. तिला बसता देखील येत नव्हतं आणि माझ्या नवऱ्याने तिचे ओठही खूप चावले होते आणि म्हणाला, आता काय करायचं? तेवढ्यात ती म्हणाली, अरे आता काही नको, हॉटेल उघड. असं म्हणून ती गप्प बसली. माझ्या नवऱ्याने दुकान पुन्हा उघडलं आणि येऊन पुन्हा त्याच टेबलावरती बसला.
हळूहळू पुन्हा हॉटेलवर गिऱ्हाईक येऊ लागले, सामान घेऊन जाऊ लागले आणि इथून पुढे रोज असेच चालू राहिले. माझा नवरा रोज दमून घरी यायचा आणि झोपायचा. माझा नवरा पुन्हा माझ्याशी कधीही जास्त बोलत नव्हता. माझ्यासोबत झोपला तरीही तो काही करत नव्हता. म्हणून मला संशय यायला लागला आणि म्हणून मी हॉटेलमध्ये जाण्याचं ठरवलं आणि म्हणाले की नवऱ्यावरती पूर्ण लक्ष ठेवते, काय करतोय हेच पाहते. हॉटेलवरती गेले आणि नेहमीसारखं झालं, दुकान बंद दिसलं आणि हॉटेल बंद दिसलं म्हणून मी माघारी येत होते. तेवढ्यात मला दुकानातून आवाज आला आणि मी तिथेच थांबले. अर्ध्या तासानंतर हॉटेल उघडले आणि माझ्या नवऱ्याने मला समोर पाहिले. तो थोडा घाबरला आणि म्हणाला, अगं तू काय करतेस? तेवढ्यात मी आत पाहिले आणि मी पाहिलं मालकीण खुर्चीवरती बसली होती आणि माझ्याकडे पाहत होती. तेवढ्यात मालकीण मला म्हणाली, दीपाली अगं तू आज कशी इकडे आलीस? तेवढ्यात मी म्हणाले, काही नाही, असंच आले होते. तेवढ्यात मालकीण म्हणाली, ये बस. मी म्हणाले, अहो दुकान का बंद केला होता? मालकीण म्हणाली, काही नाही गं, कुणीच गिऱ्हाईक नव्हतं आणि आम्हाला जेवणही करायचं होतं, त्यामुळे म्हणाले तोपर्यंत दुकान बंद करून जेवण करून घ्यावं म्हणून केलं होतं. मला कुठेतरी त्यामध्ये का वाटत होतं म्हणून मी काही न बोलता घरी आले आणि संध्याकाळी नवरा आल्यानंतर मी नवऱ्याला विचारलं. नवरा मला म्हणाला, अगं तसं काही नाही, तुला गैरसमज होतोय. मालकीण खूपच चांगली आहे आणि जर तुला तसं वाटत असेल तर तू माझ्यासोबत उद्यापासून हॉटेलवर येत जा. मग मीही ती त्याच्यासोबत रोज दुकानात जाऊ लागले. मी जेव्हापासून हॉटेलमध्ये जात होते तेव्हापासून मालकिनीला खूपच वेगळं वाटत होतं, कारण तिला रोज दुपारी माझ्या नवऱ्यासोबत ते काहीच करता येत नव्हतं जे ती रोज करत आली होती. आणि म्हणून आज एके दिवशी ती मला म्हणाली, दीपाली तू रोज का येतेस? तुला घरी काही काम नसतं का? मी ओळखून घेतलं आणि मी म्हणाले, बाई मी सर्व काम करून आले आहेत. आता मी एक प्लॅन केला होता. दुसऱ्या दिवशी मी नवऱ्यासोबत हॉटेलला गेले आणि दुपारच्या वेळेस दीपाली चल जेवायला असं माझ्या नवरा म्हटल्यानंतर मी म्हणाले, अहो मी घरी एक चक्कर टाकून येते असं म्हणून मी माझा मोबाईल रेकॉर्डिंग चालू केले आणि शेजारी असणाऱ्या तेलाच्या बॉक्समध्ये ठेवला आणि निघून गेले. मी घरी आले आणि थोड्या वेळाने वापस गेले.
तेथे जाऊन मी चुपचाप मोबाईल काढला आणि पाहिला. मला मोबाईलमध्ये जे दिसलं ते खूपच भयानक होतं. मी ज्या गोष्टीची भीती मनामध्ये होती ते झालं. नेहमीप्रमाणे मालकीनबाई पोत्यावरती पडली होती आणि माझा नवरा तिला जोरजोराने सुंदर वेळेचा अनुभव देत होता. हे पाहून मला कसं तरी झालं आणि हीच गोष्ट मी माझ्या नवऱ्याला तिच्यासमोरच दाखवली. माझा नवरा खूपच घाबरला. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, अगं हे सर्व खरं आहे, परंतु यात माझी काही चुकी नाही. माझं तुझ्यावरती प्रेम आहे दीपाली, मात्र मालकीण म्हटल्यामुळे मला हे करावं लागलं. मी लगेच माझ्या नवऱ्याला म्हणाले, तुम्ही उद्यापासून इथे कामाला जायचे नाही. मालकीण म्हणाली, अगं दीपाली, एक काम कर, मी तुला हवं तेवढा पैसा द्यायला तयार आहे, परंतु तू व्हिडिओ डिलीट कर. मी म्हणाले, तुमच्या पैशाची गरज मला नाही आणि मी हा व्हिडिओ डिलीट करणार नाही. तुम्ही जोपर्यंत माझ्या नवऱ्याला कामावरून सोडत नाही तोपर्यंत. ती म्हणाली, ठीक आहे, परंतु तो व्हिडिओ डिलीट कर. तिने म्हटल्यानंतर मी लगेच तो व्हिडिओ डिलीट केला आणि माझ्या नवऱ्याला घरी घेऊन आले. आणि घरी आल्यानंतर माझा नवरा माझ्यासमोर खूप रडला, कारण त्यामध्ये त्याची काहीही चुकी नव्हती. त्याला काम करायचं होतं आणि पगारही हवा होता. घर चालवण्यासाठी पैसेही लागतात आणि पैशाची आशा लावूनच माझ्या नवऱ्याची मालकीण माझ्या नवऱ्यासोबत या गोष्टी करत होती आणि तिलाही खूपच छान वाटत होते. परंतु तिने माझ्यासोबत नवऱ्यासोबत खूपच वाईट केलं. त्यामुळे मी आज माझ्या नवऱ्याला तेथून घेऊन घरी आले. माझ्या नवऱ्याने दुसरीकडे काम पाहिलं आणि म्हणाला, परत तिथे कधीच जाणार नाही. आणि इथून पुढे मीही त्या मालकीनबाईचं तोंड पाहायला कधीच गेले नाही. माझ्या नवऱ्यासोबत जे घडलं ते खूपच वाईट होतं. असं इतरांसोबत घडू नये. त्यामध्येही ज्याचं लग्न झाले आहेत त्यांच्यासोबत तर कधीच घडू नये. अशामुळे एखाद्याचा संसारसुद्धा तुटू शकतो. हे एका स्त्रीने विचार केला पाहिजे. तिचा नवरा मेल्यामुळे तिलाही काही शारीरिक अपेक्षा पूर्णच पिळून घ्यायचं ठरवलं होतं आणि म्हणूनच मला तिचा राग आला होता. माझ्यासोबत घडलेली कथा तुम्ही पाहिली. आता अशा गोष्टी पुन्हा होऊ नयेत हीच अपेक्षा. कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.